नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. तर आज मी चाललोय सावंतवाडी येथील श्री देव उपरलकर देवस्थानाच्या वार्षिक उत्सवाला. तर हा उत्सव कसा असतो हा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला.
अगदी थोड्या वेळात या ठिकाणी महापुरुष दशावतार नाट्य मंडळ गोठण बाई शिर्के पुरस्कृत महान पौराणिक नाटक रंगतदार असं नाटक नाट्यप्रयोग या ठिकाणी सादर होणार आहे. सावंतवाडी संस्थांचा रखवालदार 365 खेड्यांचा चाळा आणि रयत पिलगीचा रक्षण करता संस्थांच्या काळात कोण सावंत, खेम सावंत, मांग सावंत आणि सावंत भोसले या चार पिढ्यांनी हा देवस्थान वसवलेलं आहे. चतुर्सीमेच्या रक्षणासाठी श्रीदेव उपरलकर या ठिकाणी स्थापना केलेली आहे आणि 365 खेड्यांचा अधिपती, 365 खेड्यांचा चाळा म्हणून श्रीदेव उपरलकरला या ठिकाणी सगळेजण भजतात.
हे सावंतवाडी संस्थानचे अधिपती 365 गाव, रत्नागिरी जिल्हा. तर त्या ठिकाणी आपल्याकडे आज गुरुवार फेब्रुवारी 6 वार्षिक अभिषेक पूजा होते, देवाचा वाढदिवस. ते प्रेक्षक तुम्ही बघितलात, हे सकाळी 6 वाजल्यापासून अभिषेक असतो, 7 वाजल्यापासून तीर्थप्रसाद चालू असतो आणि ते दशावतारी नाटक होतं. ते सावंतवाडी संस्थानचं जागृत देवस्थान मशानभूमीमध्ये साकारलेलं आहे. तर इथे नारळ, कोंबडा, बकरा असा मान दिला जातो, पानाचा विडा, काही प्रत्येक देवतेकडनं कौल पाषाणाप्रमाणे इथे पंचाग्री, मुसलमानी, गावडी वशीकरण, एखादा भूत पिशाच दिष्टावा झाला, आडवण्याळ त्याची तोडणी केली जाते, मग त्याला गुण मिळतो. माणसात येतो माणूस, एखादा स्त्री पुरुष घाबरलेली असेल तर ओवाळणी केली जाते. हा कार्यक्रम फेब्रुवारी दर आठवडा, फेब्रुवारीचा पहिला आठवडा गुरुवार.
या लबाडाचा आगमन द्वारकेपर्यंत.
एवढंच नव्हे तर तिच्या मनात इच्छा निर्माण झाले, केव्हा त्या गोपाळ कृष्णाचं, केव्हा त्या बाळकृष्णाचं दर्शन मला प्राप्त होईल, त्याच वेळी माझ्या आपल्या मनातील इच्छा केव्हा पूर्ण होईल असे तिच्या प्रत्येक वेळी तुझ्या मुखातून बोल बाहेर पडताय.
हे नारदा, तुला तर ज्ञातच आहे, या विश्वाच्या ठिकाणी देव हे कसोटीचे कडे.
बरोबर आहे.
भक्ताला कसोटीच्या उंचाच्या कड्यावर उभा करावं, त्यातून त्याला खोल दरीत ढकलावं आणि त्यात जर का तो तरला तर त्याला मूर्तिमंत दर्शन देणे देवतांचं कर्तव्य आहे.
बरोबर आहे देवा.
जीवनी सुखदुःखाने उभी आडवी जाळी आहे आणि ही विणलेली जाळी ज्याला योग्य रीतीने सोडवता आली त्यानंच देव जिंकला.
बरोबर आहे देवा. पण मग असं जरी असलं तर देवा मला सांग रे, ते एकच तुझे नामस्मरण भजन कीर्तन गाण्यासाठी म्हणून तत्पर होते, मग तिच्या असणारी इच्छा देवा तू केव्हा आणि कशा रीतीने
नक्की या विश्वाच्या ठिकाणी देवाला जर का भक्तांना दिलं नसेल तर भक्तांचा दैवी तत्वावरील विश्वास उडून जाईल आणि तो विश्वास सत्याच्याने कायम जर का ठेवायचा असेल तर या भक्तीच्या जीवनी हा देव काय करतो तुला पाहायचं असेल.
काय
नाट्याची सुरुवात तुझ्या करवी आम्ही केलेली आहे, नाट्याचा मध्य तुझ्या करवी आम्हाला गाठायचं आहे आणि शेवट तुझ्या करवी जोखायचं आहे.
हो देवा, अरे वा,
ज्या ज्यावेळी या नाट्यात कृष्णाला नारदाची साथ लावेल त्या त्यावेळी माझ्या हाकेसरशी मात्र हाकेसरशी.
म्हणजे असं असेल तर देवा तुझा मंगलमय आशीर्वाद घ्या.
पण हे सारे जे राजवैभव मला प्राप्त आलंय ते माझ्या पराक्रमाने नव्हे, तर पूर्वजांची पूर्वपुण्याई थोर, माता पित्यांचा मंगलमय आशीर्वाद आणि त्यांच्याच आशीर्वादाच्या योग्य करून हे सारं राजवैभव मला प्राप्त आलंय. ज्या मातेने मला जन्म दिला, ज्या मातेने नवमास आपल्या उदरी ओझं बाळगलं, प्रसूत कालच्या अनंत यातना सहन करून हाडा मांसाचा गोळा जन्माला घातला, लहानाचा मोठा करून कधी खांद्यावर खेळविण्यासाठी माझी माता तत्पर झाली. योग्य विद्याभ्यासात मी पारंगत झालो पाहिजे याच्यासाठी माझ्या पिताजीने मला गुरुआश्रमी पाठविलं. त्या माझ्या मातृपितृ देवतेने मला घडविण्याचं कर्तव्य केलं. माझ्या पित्याने आई वडिलांना नमस्कार केले तर मन कसं आनंद.